Hi, hello, welcome to my channel. आजचा दिवस खास आहे कारण आज आपल्या घरात साजरं होणार आहे तुळशीचं लग्न. मराठी संस्कृतीत या दिवशी वेगवेगळे महत्त्व आहेत. दिवाळी संपल्यानंतर सुरू होणाऱ्या मंगल दिवसाची ही सुरुवात असते. तुळशी विवाहाचं पहिलं काम म्हणजे तुळशीला सजवणं आणि ते मी प्रॉपर करून घेतलं. म्हटलं चला ह्यावेळेस प्रॉपर वेळ आहे माझ्याकडे, तर असं मस्त मी तुळशीसाठी साडी वगैरे वेअर करून देते आणि त्याप्रमाणे मी तयारी सुरू केली. मी मस्त असं तुळशीला साडी वेअर केली आणि तिचं पूर्ण शृंगार इतक्या छान पद्धतीने केला आणि मला स्वतःला खूप आवडलं, म्हणून मी तो फोटो व्हिडिओ मी माझ्या सासरी आणि माझ्या माहेरी दोन्हीकडे शेअर करून दिले. तर सासूने वगैरे खूप ॲप्रिशिएट केलं मला ह्या गोष्टीसाठी की छान झाले, त्या नेहमीच करत असतात. माझी आई मला म्हणाली, आता तुला तिथे आहे तर भरपूर वेळ आहे आणि तसं तुला आवडतं. ॲप्रिशिएट केलं तिने मला, पण फारसं केलं नाही, 100% ॲप्रिशिएट केलं नाही. ती म्हटली की तुला भरपूर वेळ असतं. पण म्हटलं अगं आई, वेळ जरी असला आणि जर सपोज मला आवड नसेल तर ती गोष्ट होणार नाही, आणि मला आवड असेल आणि माझ्याकडे वेळ नसेल तरी ती गोष्ट होणार नाही, आणि माझ्याकडे आवड आणि वेळ दोन्ही आहेत बट मी क्रिएटिव्ह नसेल तरीसुद्धा ही गोष्ट होणार नाही. मी हे तिला समजून सांगत होते आणि ती म्हटली नाही, तुला तर आवड आहेच लहानपणापासून, आणि गावाकडे कसा फारसा वेळ मिळत नाही, घाईमध्ये सर्व गोष्टी होऊन जातात. तुळशीच्या लग्नादिवशी पण प्रॉपर ते तुळशीला रंगवतात, कारण गावाकडे मोठ्या तुळस असतात व्यवस्थित, पण आता सिटीमध्ये कसं आपलं कुंडीमध्ये तुळस असते, तर मी म्हटलं चला त्या पद्धतीने आपण थोडंसं नॉर्मल डेकोरेशन करून घेऊ आणि ते छानही वाटेल. आणि वेळ होता माझ्याकडे प्रॉपर, म्हणून मी मस्त असं डेकोरेशन करून घेतलं. आणि माझ्याकडे असं खणाचं 2 मीटरचा कपडा होता अवेलेबल आणि तो इतका प्रॉपर सेट झाला तुळशीसाठी, इतकं छान वेअर करून दिला मी तो आणि इतका छान दिसत होता. मला स्वतःलाच खूप इतकं आवडलं. म्हटलं चला मी हा व्हिडिओ तुमच्यासोबतही शेअर करून देते. आत्ता सुरू होतो तुळशी विवाहाचा सुंदर विधी. प्रथम गणपतीची पूजा केली जाते, मग तुळशी आणि शालिग्राम यांना समोरासमोर ठेवतात. तुळशीला वधू मानून तिच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम होता आणि शालिग्राम म्हणजेच वर. हळदी कुंकासाठी जे लागणारी सामग्री होती ते आम्ही ऑलरेडी मार्केटमधून आणून घेतले होते, म्हणजे बांगड्या, टिकल्या वगैरे. इवन त्या पॅकेटमध्ये मेहंदीचाही पाऊच होता आणि हा ऊसाचा असा मंडप घातला होता. या म्हणजे जो आपण ऊस असा लावतो त्याला ऊसाचा मंडप असे म्हणतात. यांच्या लग्नासाठी हा मेन ऊसाचा मंडप घातला जातो. आत्ता सुरू झाला तुळशीच्या लग्नाचा सर्वात सुंदर क्षण म्हणजेच मंगलाष्टक. पण आजच्या काळात सगळं थोडंसं टेक्नॉलॉजी झाले ना, आत्ता सध्या आमच्याकडे बुक्स नव्हतं, पण आम्ही मोबाईलमध्ये आता ChatGPTला तुळशी विवाहाच्या किंवा लग्नासाठी लागणाऱ्या मंगलाष्टिका सर्च केल्या आणि त्या पद्धतीने आम्ही ती सुरुवात केली. मग काय, आम्ही सर्वांनी मोबाईलमध्ये मंगलाष्टक उघडलं आणि मग म्हणायला सुरुवात केली, जसं जमेल तसं, थोडं हसत थोडं विसरून, पण मनापासून जोही केला आम्ही कार्यक्रम अगदी मनापासून केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि आम्ही मंगलाष्टिका मोबाईलमध्ये म्हणून जशा येतील तशा सूर वगैरे जास्त काही लावत बसलो नाही, ज्या पद्धतीने येतील त्या पद्धतीने म्हणून हे मस्त असा कार्यक्रम पार पाडला आणि मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करून दिला. तुम्ही नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सदा मंगल.
शिवमंगल
सावधान. आता पहिलीपासून.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकं चिंतामणि थेऊर लेण्याद्री गजनात्म सुरवर विघ्नहर ओदर ग्रामो राजनसनित गणपती कुर्या वसदमंगली शिवमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती
यमुना
गोदावरी नर्मदा कावेरी व्यकटा गणपती पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता शिवरा शिवमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ प्राजातक सुराधन्वंतरी चंद्रमा गाव कामदूता शर गजे रंभादी देवगगना अश्वसप्तमोक विषम हरिधनु शंखमुत्रम चातुर्थे रत्नानि स चतुर्दश प्रतिदिनत्म कुर्वित्त मंगलम उदसदमंगल शिवमंगल सावधान. राजा दिगम रुक्मिणी नयनी एको चिंता करी हरी कन्या सुगुणावरा नुप्रवरा कौनिसी सीमा जय जय. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी संपूर्ण मने रुक्मी पुत्र वडील त्यासी कृष्णे कुर्या सदा मंगल शिवमंगल सावधान. लाभ त्या प्राप्ती सुरा विदुविषहरा उचे श्रवा भास्करा धेनु वेद्य वीराश्री चौदय आपुल्या भागवा भूषण सारे राष्ट्र दूर करती करती करा उज्ज्वल सावधान.
विष्णूला कमलाशी.
ती मला डाउनलोड झाली मग अशी.
आता सावध सावध लास्टची असते ना गटिका.
गटी.
ते गाण्याचं छान.
हा, गाण्याने लावायला पाहिजे.
ती गटिका ती लाची असते ना, ती नाहीच भेटलीच ना.
प्रसाद तिथे तिथे दाखवा.
तर अशा पद्धतीने आमच्या तुळशीचा विवाह संपन्न झाला आणि पूर्णपणे व्यवस्थित पार पडला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.